Hi friends, welcome to my vlog. आता आम्ही आहोत नांदेडमध्ये आणि आता चाललो आहोत औंधा नागनाथ ज्योतिर्लिंग यांच्या दर्शनासाठी. तर हॉटेलमधून निघालो आहोत. रस्त्यामध्ये कुठेतरी छानपैकी आधी नाश्ता करणार आहे वंशू गाब आणि मग जाणार आहोत. हा, तर चला. आशू कुठे गेली? तिथं आहे ना, मग इथं कशाला दिली? काय घे? तुम्हाला देऊ का इलायची?
व्यवस्थित बस वंशू, पडशील ना.
धनी, तुम्हाला देऊ? हो धनी.
पोहे खाण्यासाठी गर्दी बघा.
मला द्या, तुम्हाला द्यायला ना तुम्ही काय म्हणता? येऊ का बरं?
आम्ही इथे नाश्ता करायला आलो होतो. रस्त्यावरतीच गाडी आहे आणि गर्दी इतकी प्रचंड. तेच बघण्यासाठी पोहे आता संपले आहेत, पण खरोखर खूप टेस्टी होते. इवन साधे पोहे, मटकी पोहे खरोखर छान होते. आणि गर्दी बघा किती आहे. संपायला आलं, सॉरी. इवन नुसती मटकी पण देतात इथे. नुसती मटकी, फक्त मटकी पण देतात आहे खाण्यासाठी आणि तीही छान होती. आम्ही सगळं ट्राय केलं.
पोहे, पोह्यांच्या जोडीला मटकी, दही आणि चिवडा असं कॉम्बिनेशन खूप छान आहे.
आता आम्ही आलो आसना मलाई कॉफी इथे चहा पिण्यासाठी. चहा कॉफी आता बघूया, अजून टेस्ट टेस्ट करून सांगते कशी आहे ती. तेच बोलत होते.
प्रीती, काय घेते तू?
मलाई कॉफी आहे, यामध्ये मलाई टाकलेली आहे, घट्ट कॉफी आहे, सगळे सांगतात ते. रबडी कॉफी आहे, बरोबर. बासुंदी टाईप आहे कॉफी, छान आहे, तेच मस्त आहे. माझा पदर का नाही राहत. आम्ही पोचलो आहोत आणि ऊन अगदी कडकडीत पडलं इथे. किती वाजलेत धनी?
12:10.
हा हा, तेच म्हणजे 12 अजून 5-10 मिनिटं झालेले आहेत. आता चाललो आहोत, बघूया किती वेळ लागतो. आणि हा 12 ज्योतिर्लिंगपैकी 8वा ज्योतिर्लिंग आहे का, मला विशाल सांगत होता.
असं लिहिलंय तिथे, आठवं ज्योतिर्लिंग.
त्याची काम खूप छान आहे. किती हो ना, हे दगडावर कोरीव केलेलं काम आहे, खूप सुंदर आहे. बराच काळापासून असेल ते हो. आणि मुळात ते इथे कसं केलं, मी तेच शूट घेत होती. हे बघा ना, किती छान. आम्ही मंदिराच्या आत आलेलो आहोत. आता गाभाऱ्यात जाण्यासाठी हा बघा रस्ता असा आहे, हा गुफा टाईप आहे म्हणजे.
गुफा आहे, गुफा.
हा हा, म्हणजे तिथे जाऊन यायचंय. हे बघा, हे असं, हे काय आहे?
ही शेज आहे देवाची गादी.
अच्छा,
याच्यावर शयन आरती होती रात्री, फुलांनी सजावट वगैरे होऊन.
ओके. हे बघा,
जरा पाच बोटाने धर्म करा देवाला, नको लावून घ्या देवाला खाली बसा. जरा धर्म करा देवाला, जरा पाच बोटाने धर्म करायचा देवाला, हा वाटतो देवाला.
एका शिडीवरून खाली जायचंय, वरती.
खाली बसा ते, खाली बसा. चला बसा खाली बसा गे एका साईडला बसा खाली. चल बाय, चल बाय, चल बैठ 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 बैठ.
वृद्ध्यर्थ प्राप्त्यर्थे मम मनइच्छित कामना.
वैवस्वत मन्वंतरे कलिंग
नमस्ते रुद्रमन्यवपुषो वैकवे नमः.
मासे मार्गशीर्ष मासे आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम आद्य दिने नागेश्वर ज्योतिर्लिंग देवता देवता
तया
देवता
प्रीत्यर्थे कुठला 551 करू अभिषेक पूजन अहम करिष्ये. हात जोडा. ओम गणानां त्वां गण.
छान इथेही आपला अभिषेक झालेला आहे. खूप सुंदर. म्हणजे मंदिर असं की खाली वाकून जावं लागतं आहे, आतमध्ये वाकून बसावं लागतं आहे, पण छान झालं. म्हणजे अगदी आपलं ज्योतिर्लिंगाचं अभिषेक करता आलं यातच खूप आनंद आहे आणि खूप छान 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 दर्शन झालं. खूप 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 खुश आहे मी. बाहेर निघतो आता, एक प्रदक्षिणा घालायची आहे, ती घालून घेतो, मग आपले दर्शन पूर्ण झाले. हे मंदिराचा मागचा भाग आहे, इथून प्रदक्षिणाची सुरुवात करायची आहे, तर पुन्हा इथेच यायचं आहे. ओम नमः शिवाय. चला आपण प्रदक्षिणा घालून घेऊया आता.
इथे काही काम वगैरे चालू आहे वाटतं मंदिरांचं. इथे तसं कामच चालू दिसतंय आणि हे नवीन दिसतात ते मंदिर छोटे बांधतात ते.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाल, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार.
इथे आम्ही आलो आहोत, आमची प्रदक्षिणा पूर्ण झाली आहे आता. चल.
ऐका, 5 मिनिटं माहिती सांगतो. बोला नागनाथ महाराज की आता तुम्ही या मंदिरात आलेले आहे.
जय.
जो मंदिर आहे 5500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. 5500 वर्षापूर्वी इथं तलाव जंगल होतं. या जंगलाच्या आदामध्ये अशा बऱ्याच गाई राहायच्या. इथं नामदेव महाराज आलते. हा बघा, इथं नामदेव महाराजाचं मंदिर आहे. नामदेव महाराजांनी कीर्तन केलं. शिरवळलेले देऊळ जगामध्ये हाती, नामदेव हाती दूध प्यायला. दूध प्यायला म्हणता काही मंदिर पूर्वचं पश्चिम दिशेला मंदिर घुमायला लागलं. नंदीचं दर्शन घेतलं तुम्ही? नंदीबेल थोडा तिरपा आहे ना?
हो.
का बरं थोडा तिरपा आहे? तुम्ही आतमध्ये गेले, तुम्हाला एक काचामध्ये विष्णूची मूर्ती दिसली. विष्णूची मूर्ती थोडी समोर आहे, थोडा गाभारा साईडला आहे. नंदीबेल वाकून पाहतो, मधातली ज्योतिर्लिंग आहे का? नाही आहे. म्हणजे इसोबा केकच्या याच्या ना एका पिंडीवर पाय पडला गेला. नामदेव माझा म्हणायला लागले, दादा माझा पाय आटून दुसऱ्या बाजूला ठेव, मला उठता येता चमत्कार झाला. जागोजागी 6 पिंडी तयार झाल्या. म्हणजे आपल्यासारख्या लोकांना विश्वास येत नाही, एवढं मोठं दगडाचं मंदिर का बरं घुमलं, का बरं नाही? या मंदिराला 3 निशाणी आहेत. पहिली निशाणी, हे मंदिराच्या पाठीमागे कुंड आहे, ती मंदिराच्या समोर पाहिजे, पाठीमागेच आहे. दुसरी निशाणी, जे 12:30 वाजता नगारा वाजतो ते मंदिराच्या समोर वाजा पाहिजे, पाठीमागेच वाजतो. तिसरी निशाणी, जशी आपल्याला पाय आहे तशी या मंदिराला खालून नेऊन आहे, फाउंडेशन आहे, पाय नाही. या बाहेरच्या लोकांना बरं नाही दिसलं. नामदेव महाराजाला धक्काबुक्की केली भीमानी. चारी दिशेला 4 गदे मारले, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. तुम्हाला इथून कळसावरचा पांढरा भाग दिसतो. हे औरंगजेब मुक्कड बादशाह यांनी पांढरा भाग खंडित केला, इंदोरच्या आईला देवीनं बांधलेला आहे.
छान माहिती दिली. आता मला सांगा.
छान माहिती दिली त्या मुलाने, खूप छान सांगितली माहिती. बाळा, नाव काय तुझं?
एक बच्चीनी कर माझं प्रसाद गुंजकर.
तुझं आधी नाव सांग.
अच्छा, आणि तू पण युट्यूब वर बनवतोस का? काय नाव तुझ्या चॅनलचं?
एक बच्चेनी कर दी कमाल, औंढा नागनाथ गाईड.
अच्छा अच्छा, एक बच्चे ने कर दी कमाल.
कर दी कमाल, औंढा नागनाथ
अच्छा.
हा, असं आहे त्याचं चॅनलचं नाव.
महादेव मंदिर.
तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओज बघा, त्याला प्रोत्साहित करा.
खूप छान बोलतो. हो. अच्छा, ही मूर्ती
बघा, तुम्हाला हे जो गणपती दिसतो वर्षातून तीळभर वाढतो.
अच्छा.
जे मकर संक्रांतीचा दिवस येते ते तीळभर बाहेर येतोय. तो खूप मधामध्ये होता. पहिल्या काळातले लोक सांगतात ते खूप मधामध्ये होता.
अच्छा. माग. अच्छा.
शनी महाराजांचं मंदिर आहे का?
हम्म.
आणि कुंडाचं नाव काय?
सासू आणि सूनची कुंड.
सासू आणि सुनेची.
हा.
जिचं पाणी कडू आहे तिचं पाणी गोड आहे.
अच्छा, याचं नाव आहे सासू आणि सुनेची कुंड. इथे पाणी काय आहे बोलतो?
म्हणजे हे पाणी कडू आहे आणि ते पाणी गोड आहे.
अच्छा, हे पाणी कडू आहे आणि तिकडचं पाणी गोड आहे.
अच्छा, सासूचं कडू आहे आणि सुनेचं गोड आहे का? का सुनेचं कडू आहे? पूर्वी पूर्वेला मंदिर होता,
हम्म.
इकडे तोंड करून होतं, म्हणजे इकडे तोंड करून होतं.
जेव्हा तुकाराम महाराजांना
इथं ब्राह्मण लोक कार्यक्रम चालू होता, त्यांचा आरती वगैरे चालू होते. तर नामदेव महाराज त्या दरवाजातून इकडे आले.
हो ना
ज्यावेळेस इकडे आले त्यावेळेस नामदेव महाराजाला ब्राह्मण लोकांनी हाकलून दिले. हे नाम्या चलनीक मानलाय तुम्ही भिकार चोट म्हणले. नामदेव महाराजाला हाकलून नामदेव महाराज तिकडे गेले. तर नामदेव महाराज म्हणजे नामदेव महाराज मध्ये नम्रता होते, म्हणजे की अपमान सहन करायचा, की लोक दुसऱ्याकडे बघायचं ना, फक्त जीवन आपण आपलं जगायचं. नामदेव महाराज तिकडे गेले, तिकडून त्यांची समाधी समोर समजा समोर गेले. नामदेव महाराज मंदिराच्या पाठीमागं कीर्तन पाठ, त्यांचा अभंग, ते ओव्या काय ते गायन चालू होतं त्यांचा कार्यक्रम. तर नामदेव भाव महाराज म्हणले, जिथं भाव तिथं भक्ती, जिथं प्रेम तिथं सर्व काही. म्हणून नामदेव महाराज पाठीमागे गेले. जसे गेले, मी शिवजीला महादेवाला म्हणले, बाबा मी आलो तुझ्या दारामध्ये, माझी जर श्रद्धा असेल तर तुझ्यामध्ये जितकी काय शक्ती असेल ते अपरंपार तर तू मला दाखवून दे. तर ज्यावेळेस ते नामदेव महाराज असे म्हणले त्यावेळेस हे मंदिर जे आहे का आपलं जात असतं का, त्या जात्यासारखं असं गोल फिरलं आणि समोर जाऊन थांबलं.
अच्छा.
प्रत्येक ठिकाण हा पूर्वेकडून असं इकडून तिकडे झालं
पूर्वेकडून पश्चिमेला झाला असा.
इकडे जात आहे ना, जात
समजा.
अच्छा.
बघायचं असेल तर खूप
हा
तर ते
छान.
का.
तसं झालं. आणि ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये जातात तर प्रत्येक मंदिराला पाया असते, त्या मंदिराला पाया नाही. तुम्ही आता कसं जमिनीवर थांबला तसं ते मंदिर जमिनीवर थांबलेलं आहे,
अच्छा, वरचे वर आहे.
अच्छा.
वरच्या वर आदर आहे. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, कुठल्याही मंदिरामध्ये कुठल्याही देवस्थानामध्ये मंदिर म्हणजे नंदीचं तोंड इकडं असते, तर या नंदीचं तोंड इकडे आहे. तर आता तुम्ही बघितलं असेल ना समोर,
अच्छा.
हो बरोबर.
हम्म हम्म हम्म.
तर हे या मंदिराची खासियत आहे. ऑल महाराष्ट्रामध्ये जितकी काय मंदिर आहे तितक्यापेक्षा महान मंदिर या मंदिराला मानलेलं आहे.
मानलं का. हे बघा, ऋणमोचन,
जातं बघूनच जाऊया. पुढे जातं.
हे इथं आलं का इथं पाणी आपल्याला वाटतंय हे पाणी आपोआप जोडते, जुटत नाही.
सासू सुनेची कुंड. हं.
आलं
का. हम्म.
जय गणपती बाप्पा.
इकडनं जा.
इकडून. अच्छा अच्छा.
हे चालतंय का? ये इकडे.
जे संत नामदेव महाराजाचे मागचे जेवढे लोक होते, त्यांनी 3.5 दिवस म्हणजे असे बैलांना चक्की फिरू लागले. म्हणजे याला काही चक्की फिरत नव्हती. नामदेव महाराज म्हणायला लागले, दादा थांबा, मी असा हात एकदा देवाचा असा हात ठेवतो, ही चक्की 3.5 दिवस लगातार अशी आपोआप चालली. ही चक्की आहे, 3.5 दिवस लगातार चालली.
अच्छा.
अच्छा, नामदेव महाराजांनी ते चमत्कार केला त्यावेळेस.
अच्छा.
म्हणजे असा जसा हात ठेवला या चक्कीवर, तशी ही चक्की आपोआप 3.5 दिवस फिरायला.
फिरत होती. अच्छा. हां.
नामदेव महाराज.
हां.
हे नामदेव महाराज आहे. नामदेव महाराजाचे गुरु नाही इथे सभा कॅप्चर.
अच्छा.
या इकडं.
ठीक. राधा कृष्ण.
अशी पद्धत
हो, शिवलिंग केवढं छान आहे बघ ना.
किती सुंदर आहे. हो.
ते आलं
हं.
हे पण मूर्त्या प्राचीन काळातल्या आहेत का रे?
औरंगजेबनी वरचावाला तवा पांढरा खंडत केला होता.
हा.
त्यांची तलवार इथं अटकलेली आहे काका. बघा, ते लोखंडात दिसतो का तुम्हाला?
हा हा हा.
तो ती अटकलेली आहे, तलवार आहे.
कुठे हे? एक मिनिट.
त्या
मांडीच्या खाली बघा.
नाही नाही, मांडीच्या इथे हे दिसते लोखंडाचं ते ना.
नारी आहे ना.
एक मिनिट. हा, मग
तो नाही, तो नाही, तिकडे तो वरती आडवी ती.
अच्छा अच्छा, हा हा, एक मिनिट. हा, हे बघा इथे आहे. हा, ही बघा, हा डोक्यावरती आहे ना, इथे आहे.
म्हणजे औरंगजेबाने सर्व मूर्त्या जे खंडित केल्या त्या.
हा हा, तर
हा तलवार आणि चाकू हिने सर्व.
तोडण्याचा प्रयत्न केलेला तर अटकली.
आणि इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकरांनी मग नंतर त्याचा जीर्णोद्धार केला.
हा, त्यांनी चुना आणि सिमेंट लावून बांधलेला आहे.
हम्म हम्म हम्म. अरे,
ते गायमुख आहे. तुम्ही
बरीच माहिती भेटली आम्हाला मंदिराबद्दल, बऱ्याच गोष्टी दिसल्या आहेत. खरोखर खूप आपले जे पौराणिक मंदिर आहेत ना, त्यांच्या मागे काही ना काही विशेष गोष्टी आहेत, आणि ते आपल्याला माहिती पाहिजे.
पहिले तुम्ही आतमध्ये शिवलिंग पाहिले का?
छान दर्शन, व्हिडिओ, फोटो, माहिती सगळं सगळं काही झालेलं आहे.
हा निजामभाई बोलिये.
आणि खूप तापलेलं होतं, आम्ही धावत पळत आलो. <laughs> छान झालं.
मैं थोडा फॅमिली के साथ बाहर हूँ.
हा,
छान टेस्ट.
चांगलं आहे का? ठीक आहे. जेवण झालेलं आहे. तिथं होते भाजीवाले, भाजी रोटीवाले, इथं होते सगळे चायनीजवाले. आता ऍक्च्युली झालंय खाऊन, भूक लागली होती म्हणून पटापट खाऊन घेतलं. तर आता स्वीट मागवतोय. स्वीटमध्ये गुलाबजाम धनींचा आला आहे, आम्ही मागवलाय मी आणि विनोदने रबडी आणि जिलेबी. आपण ट्राय केली आहे जिलेबी आणि रबडी. म्हणजे जिलेबी एकदम अशी छोटी छोटीशी आहे. काय करू? छान आहे, जास्त स्वीट नाहीये, खरोखर छान आहे, मस्त आहे. हा.
एकदा पण दिसला मला मोर.
जाम रूप मोर.
मला एकदा पण नाही. आता सगळे झोपतील गपचूप. हा, बघा बाहेरचे नजारे बघा. शेती भारी आहेत, काय पण बोला पण.
शेती भारी आहे.
मस्त आहे, ग्रीनरी छान आहे. ग्रीनरी ग्रीनरी कोणाची असते?
भुईमुंग.
तेवढी नॉलेज नाही मला.
बदले बदले बघे बघले बघे इथे ये, आपण बघूया.
आता व्हिडिओ खराब. Bye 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 hi hi. हा? तर आज आम्ही चाललो आहोत औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगच्या दर्शनासाठी. आता निघालो आहोत. तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आहोत सांगलीमध्ये आणि इथूनच आता नांदेड.
नांदेडमध्ये आहे. सांगलीला नंतर.